नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण लेखा व कोषागार विभाग भरतीतील पुणे विभागाचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपण जाणून घेऊयात. भरतीतील पुणे विभागाच्या एकूण जागा आहेत पंच्याहत्तर आणि आलेले अर्ज असतील जवळपास साठ ते सत्तर हजाराच्या दरम्यान. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल आठशेहून अधिक जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांचा तपशील. तर जनरलच्या एकवीस जागा आहेत, ओबीसीच्या तेरा, एस ई बी सीच्या आठ, ई डब्ल्यू एसच्या नऊ, एस सीच्या नऊ, एस टीच्या पाच, व्ही जेच्या तीन, एन टी बीच्या एक, एन टी सीच्या दोन, एन टी डीच्या दोन आणि एस बी सीच्या दोन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पंच्याहत्तर जागा आहेत पुणे विभागात. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण परीक्षेची काठीण्य पातळी काय होती हे बघूयात. तर मित्रांनो, मराठी अतिशय इझी होते, अतिशय सोपे सोपे विचारले होते. लिंग बदल करा किंवा वचन ओळखा इत्यादी प्रश्न विचारले होते आणि काळ, काळाचा प्रकार ओळखा यावर प्रश्न विचारले होते. समास आणि प्रयोग यावरही प्रश्न विचारले होते. त्यानंतर इंग्लिशमध्ये सर्व त्यांचा व्होकॅबवर भर आहे, व्होकॅबवर जास्त भर द्या तुम्ही, ते पाठ करून जा. One word substitution, idiom, phrases, synonyms, antonyms यावर भर आहे टी सी एसचा. जर यापुढे तुम्हाला टी सी एसची परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही यावर भर द्या, ते इझी टू मॉडरेट होते.
त्यानंतर जी के जी के हे मॉडरेट टू हार्ड. विद्यार्थी मित्रांनो, याच्यात तुम्हाला चालू घडामोडी कोणत्याही इयरच्या विचारत आहेत, कधी दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसच्या, त्यामुळे विद्यार्थी मित्रांचे बरंच कन्फ्युजन होत आहे. त्यामुळे तुम्ही गेल्या दीड वर्षाचे चालू घडामोडीचे प्रश्न वाचून जा. त्यानंतर पुढील विषय रिझनिंग आणि मॅथमॅटिक्स. हा विषयसुद्धा इझी टू मॉडरेट होता. रिझनिंगचे प्रश्न बरेच इझी होते आणि मॅथमॅटिक्सचे थोडे कॅल्क्युलेटिव्ह होते, परंतु इझी होते. त्यामुळे आपण इझी टू मॉडरेट ठेवूयात. ओव्हरऑल पेपर हा इझी टू मॉडरेट होता, म्हणून आपला कट ऑफ हा हाय जाण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात काय असेल अपेक्षित कट ऑफ. तर मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असेल एकशे शहात्तर ते एकशे ऐंशी या मार्क्स दरम्यान. त्यानंतर ओ बी सीचा असणार एकशे बहात्तर ते एकशे शहात्तर या दरम्यान. त्यानंतर एस सी बीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यूचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या मध्ये. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे छप्पन्न ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची व्ही जे आणि N T B C D यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जेचा कट ऑफ असणार एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या दरम्यान आणि एन टी बी सी डीचा असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या दरम्यान. असा हा मेलचा एक्सपेक्टेड कट ऑफ असू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आता आपण बघूयात फिमेलचा एक्सपेक्टेड कट ऑफ. तर मित्रांनो, फिमेलचा एक्सपेक्टेड कट ऑफ असा असेल, जनरल फिमेलचा कट ऑफ असेल एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान. त्यानंतर ओ बी सी फिमेल एकशे बासष्ट ते एकशे सहासष्ट. त्यानंतर S C B C female एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या मार्क दरम्यान. त्यानंतर ई डब्ल्यू एस फिमेल एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न दरम्यान. त्यानंतर एस सी फिमेल यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास ते एकशे चोपन्न मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस टी फिमेल यांचा कट ऑफ असेल एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास मार्काच्या दरम्यान. त्यानंतर व्ही जे फिमेलचा असणार एकशे बावन्न ते एकशे छप्पन्न मार्काच्या दरम्यान आणि N T B C D फिमेलचा cut off असेल विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्न या मार्क दरम्यान. तर अशा प्रकारे फिमेलचे कट ऑफ असतील विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या. आता आपण समांतर आरक्षणामधील काही कॅटेगरीज बघूयात. तर मित्रांनो, खेळाडू, दिव्यांग, अंशकालीन पदवीधर आणि अनाथ यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे चाळीस ते एकशे पन्नास या मार्काच्या दरम्यान. आणि त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास ते एकशे साठ मार्काच्या दरम्यान. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला कट ऑफ असू शकतो. जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासाठी तुम्ही आमचे चॅनल फॉलो करू शकता. तिथे तलाठी भरती संबंधी विविध प्लेलिस्ट उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत.